कैलासवासी शेषराव पाटील जिनिंगच्या वादग्रस्त प्रकरणातील प्रतिवादी न्यायालयात गैरहजर. पुसद येथील बहुचर्चित कैलासवासी शेषराव पाटील जिनिंग व प्रेसिंग सहकारी संस्था, नोंदणी क्रमांक DR 10859, Pusad, जिल्हा यवतमाळ या संस्थेची 10 एकर जमीन विक्रीचे प्रकरण सध्या संपूर्ण जिल्ह्यात गाजत आहे. RC Plasto Pipes and Tanks Company Private Limited, Nagpur या कंपनीला ही जमीन 35 कोटी रुपयात विक्री करून देण्यात आली. विक्री करण्याकरिता राबविण्यात आलेली नियमबाह्य प्रक्रिया, मयत सभासदांचे वारसांना वारस प्रमाणपत्र देण्यास होत असलेली दिरंगाई, शेतकरी सभासदांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी वार्षिक आमसभेत घेण्यात आलेला ठराव क्रमांक 11 व 12चे अंमलबजावणीसाठी होत असलेली जाणीवपूर्वक टाळाटाळ, सभासदांचे मुलामुलींना स्पर्धा परीक्षेची तयारी व मार्गदर्शनाकरिता सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी घेण्यात आलेली निष्क्रिय भूमिका या संबंधात विचारणा केली असता सभासदांना अपमानास्पद वागणूक मिळणे हा नित्यक्रम झाला आहे. त्यामुळे या संस्थेचे तीन सभासद ज्ञानेश्वर शामराव तडसे, शंकर जांबुतराव तोरकड, संजय रामकृष्ण ठाकरे यांनी सहकार न्यायालय अमरावती येथे वाद दावा क्रमांक 96/2023 हे प्रकरण प्रतिवादी क्रमांक 1 अध्यक्ष जिनिंग व प्रेसिंग सहकारी संस्था मर्यादित पुसद आणि प्रतिवादी क्रमांक 2 व्यवस्थापक RC Plasto Pipes and Tanks Company Private Limited, Nagpur यांच्याविरुद्ध दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी दाखल केले. या दोन्ही प्रतिवादींनी प्रकरणात उपस्थित राहण्याकरिता दिनांक 6 जानेवारी 2024 ही तारीख नेमण्यात आली होती, परंतु हे दोन्ही प्रतिवादी या तारखेवर अनुपस्थित राहिले. दिवाणी कायद्यातील तरतुदीनुसार प्रतिवादींनी दाव्यातील लेखी जबाब सादर करण्यास 60 दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. या प्रकरणात एक महिन्याचा कालावधी संपुष्टात आला असल्यामुळे पुढील एक महिन्यात हे दोन्ही प्रतिवादी त्यांचा लेखी जबाब दाखल करतात किंवा नाही, तसेच प्रकरण एकतर्फी निकाली निघते का, याकडे संस्थेच्या सभासदांचे लक्ष लागून राहिले आहे. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ येथील कॉम्प्युटर खरेदी प्रकरणातील घोटाळ्याचे प्रकरणात नागपूर उच्च न्यायालयाच्या आदेशाने यवतमाळ येथील जिल्हा व सत्र न्यायालयात पुरावा नोंदविण्याचे कामकाज सुरू झालेले आहे. या दोन प्रासंगिक उदाहरणावरून यवतमाळ जिल्ह्यातील सहकार क्षेत्राची दशा आणि दिशा दिसून येते. यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यवतमाळ आणि पुसद येथील कैलासवासी शेषराव पाटील जिनिंग व प्रेसिंग सहकारी संस्था मर्यादित पुसदचे जमीन विक्री प्रकरण असो अथवा पुसद महागाव तालुक्यातील सहकारी संस्था अवसानयात जाऊन बंद पडणे असो, ही अत्यंत दुर्दैवी बाब असल्याचे संजय रामकृष्ण ठाकरे यांनी मत व्यक्त केले आहे.
भूमिपुत्र स्वर्गीय वसंतरावजी नाईक मुख्यमंत्री असण्याचे काळात यवतमाळ जिल्ह्यातील सहकारी क्षेत्राचा सुवर्णकाळ होता. परंतु त्यांचा हा राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रातील वारसा जिल्हा आणि तालुका पातळीवरील स्थानिक नेत्यांना सांभाळता आलेला नाही. यवतमाळ जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवी आहे. यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जात आहे. यासाठी जिल्हा व तालुका पातळीवरील निष्क्रिय, भ्रष्ट सर्वपक्षीय राजकीय नेते जबाबदार असल्याचे मत ज्ञानेश्वर शामराव तडसे यांनी व्यक्त केले आहे. अमरावती प्रकरणातील तारखेवर ज्ञानेश्वर तडसे, संजय ठाकरे आणि त्यांचे वकील ॲडव्होकेट चंद्रशेखर शिंदे हे उपस्थित होते.